Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सीना नदीच्या पाण्याचा जोर कायम असल्यानं सोलापूर विजापूर महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या मार्गावरील हत्तूर गाव पूर्णपणे पाण्याखाली गेले असून परिसरात सन्नाटा पसरला आहे. नेहमी गजबजलेला हा महामार्ग सध्या ओस पडला आहे. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला असून बाहेरगावाहून येणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांना हत्तूर गावापर्यंत येऊन परत जावे लागत आहे. हत्तूर गावासह आसपासच्या गावांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. गावातील घरांसह परिसरातील शेतीही पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पिके उद्ध्वस्त झाली आहेत. गावातील प्रसिद्ध काकाश्री हॉटेल, जे नेहमी प्रवासी आणि ग्राहकांच्या सेवेत तत्पर असते, तेही पाण्याखाली गेले असून सध्या ते बंद आहे. यामुळे स्थानिक व्यावसायिकांनाही मोठा फटका बसला आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवले जात असून पूरग्रस्तांना मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र जोपर्यंत नदीच्या पाण्याचा जोर कमी होत नाही, तोपर्यंत महामार्गावरील वाहतूक पूर्ववत होणे कठीण आहे. पोलीस आणि प्रशासनाने नागरिकांना या मार्गाचा वापर टाळण्याचे आवाहन केले आहे. सीना नदीच्या पाण्याचा स्तर कमी होईपर्यंत सर्वांनी खबरदारी घ्यावी, असेही प्रशासनाने कळवले आहे. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.